नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या कामामध्ये पुन्हा एकदा वाढ करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची तपासणी, ज्या महिला लाभ घेत आहेत त्या महिलांची तपासणी आता अंगणवाडी सेविकांमार्फत केली जाणार आहे, अशी अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. अंगणवाडी सेविकांना प्रत्येक महिलेच्या घरी जाऊन जी त्यांनी लिस्ट दिलेली आहे त्या सर्व महिलांच्या घरी जाऊन त्या पात्र लाभार्थ्यांची अंगणवाडी सेविका मदतनीसांना यांची चौकशी करावी लागणार आहे असा आदेश आलेला आहे. आणि त्यांच्या संदर्भात त्यांची PDF सुद्धा आलेली आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी एक PDF पाठवलेली आहे महिला व बालविकास विभागाकडून. प्रत्येक तालुकेवाईज, प्रत्येक गावावाईज ती PDF पाठवलेली आहे. त्या PDFनुसार अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी अंगणवाडीमध्ये जे आपला लाभार्थी एरिया आहे त्या एरियातील खरोखरच ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषात बसत आहेत त्या महिलांपर्यंत त्याच महिलांना हा लाभ द्यायचा आहे. आणि ज्या महिला या निकषात बसत नाहीत त्या महिलांची माहिती आपल्या बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाला कळवायचे आहे, अशी महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, बातमी काय आहे ते जाणून घेऊया. लाडक्या बहिणींच्या घरी कार दिसताच लाभ होणार रद्द, अंगणवाडी सेविका करणार तपासणी. अगोदरच अंगणवाडी सेविका मदतनीसांना एवढ्या अडचणींचा सामना, त्यांच्यावर किती कामांचा बोजा लादलेला आहे, अशामध्ये अंगणवाडी सेविकांना अजून एका कामाची वाढ करण्यात आली, ती म्हणजे की त्यांचे जे एरिया आहे, जो आपल्या अंगणवाडीचा एरिया आहे, त्या अंगणवाडीच्या एरियामध्ये जाऊन आपल्या सुपरवायझरकडून जे आपल्याला PDF आलेली आहे आपल्या लाभार्थ्यांची, ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींची PDF आलेली आहे. त्या PDFनुसार आपण आपल्या बालविकास प्रकल्प कार्यालयाला हे अपडेट द्यायचे आहे की या महिला पात्र आहेत आणि या महिला अपात्र आहेत. तर बघा, अशा पद्धतीने अपडेट समोर आलेले आहे. राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेत आत्तापर्यंत सुमारे 2.5 कोटीहून अधिक महिलांनी लाभ घेतला आहे. इतकंच नाही तर या योजनेचा लाभ इतर राज्यातील तसेच बांगलादेशी महिलांनी देखील घेतल्याचे समोर आलेले आहे. निकषांमध्ये न बसलेल्या महिलांची संख्या कमी करण्याचा महिला व बालकल्याण विभागाचा हा निर्णय आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आता या लाडक्या बहिणींच्या घरी पर्यवेक्षिका अंगणवाडी सेविका येऊन चार चाकी आहे का हे तपासणार आहेत. आणि अशा वेळी जर त्यांच्या घरी चार चाकी आढळून आली तर माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ या महिलांना सोडावा लागणार.
विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू केली होती. या योजनेचा मोठ्या प्रमाणावर महिलांनी लाभ घेतला, पण यापैकी ज्या महिलांकडे चारचाकी गाडी असेल अशा महिला लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. महिला आणि बालकल्याण विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव यांनी ऑनलाईन पद्धतीने बैठक घेतली. या बैठकीमध्ये राज्यातील सर्व अधिकाऱ्यांना लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन अंगणवाडी सेविकांनी चारचाकी वाहन आहे किंवा नाही याची पडताळणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसेच बघा, परिवहन विभागाकडून वाहनधारकांची यादी घेऊन ती प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आलेली आहे. ही यादी घेऊन तात्काळ कारवाई करण्याचे आदेश डॉक्टर अनुप कुमार यादव यांनी दिलेले आहेत. 9 रक्षाबंधनाला बघा, ऑगस्ट महिन्यामध्येच रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधना दिवशी ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या पात्र महिला आहेत त्या महिलांच्या खात्यामध्ये 2 हप्ते जमा होणार आहेत अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. आणि याच्या संदर्भातच लाभ ज्या महिला या योजनेचा लाभ घेत आहेत, चुकीच्या पद्धतीने लाभ घेत आहेत, त्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन असेल तर त्या ठिकाणी त्यांचा लाभ हा काढून घेण्यात येणार आहे. आणि या दिशेनेच महिला व बालकल्याण विभागाच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. बघा, योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन असू नये अशी लाडकी बहीण योजनेची अट आहे. अनेक बहिणींनी अटीकडे दुर्लक्ष करून अर्ज भरून आतापर्यंतचे लाभ मिळवलेले आहेत. आता मात्र सरकारने योजनेतील खऱ्या लाभार्थ्यांनाच लाभ मिळावा, तसेच पात्र नसलेल्या लाभार्थ्यांना लाभ मिळू नये, त्यांची नावे वगळली जावेत यासाठी महिला व बालकल्याण विभागाने हालचाली सुरू केल्या आहेत. याच्या संदर्भात घरोघरी जाऊन अंगणवाडी सेविकांमार्फत ही पडताळणी केलेली आहे. महिला व बालकल्याण विभागाने परिवहन विभागाकडून राज्यातील चार चाकी वाहन मालकांची यादी मागवलेली आहे. ही यादी विभागाच्या प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हा प्रकल्प अधिकाऱ्यांकडे पाठवलेली आहे. त्या यादीच्या आधारेच आता अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन महिलांच्या घरी चार चाकी कोणाच्या नावावर आहे याची चौकशी करून यादीतील नाव प्रत्यक्षात व्यक्तींची खातरजमा करणार आहेत. त्यामुळे एकत्रित कुटुंबातील पती, सासरे यांच्यापैकी कोणाकडेही चारचाकी वाहन असल्याचे निष्पन्न होताच लाभाच्या यादीतून त्या कुटुंबातील पत्नी अथवा सून किंवा सासू यांची नावे वगळली जाणार आहेत. काय आहेत लाडकी बहीण योजनेचे निकष हे आपण जाणून घेऊया. बघा, लाभार्थी महिलेचे वय 21 ते 65च्या दरम्यान असावे. कुटुंबातील वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांच्या आत असावे. कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीत नसावा, तसेच प्राप्तिकर म्हणजेच की ITI भरणारा नसावा. संजय गांधी निराधार योजनेसारख्या अन्य योजनांचा लाभ घेतलेला नसावा. चार चाकी वाहन असणाऱ्या महिला योजनेच्या लाभार्थी नसतील असे इथं म्हणण्यात आलेलं आहे. परंतु याची सर्व कामाची जिम्मेदारी अंगणवाडी सेविकेंवरच लादलेली आहे. अगोदरच अंगणवाडी सेविकेंना भरपूर अशा कामांचा बोजा वाढलेला आहे. त्यात अजून एक भर पडलेली आहे, ती म्हणजे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांची यादी आलेली आहे. त्यानुसार अंगणवाडी सेविकेंना घरोघरी जाऊन ही चौकशी करावी लागणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.